नमस्कार, लीनाचं स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे हे पाहायला मिळणार आहेत. आजचे हे लाडू लवकर होणारे असले तरी तितकेच चविष्ट आणि पौष्टिक आहेत. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे निवडून घ्यायचे आहेत. गूळ चिरून घेतलेला आहे आणि मग ज्या वाटीने शेंगदाणे मोजून घेतले त्याच वाटीने दीड वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. गॅसच्या मध्यम आचेवर कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये शेंगदाणे घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर शेंगदाणे तडतड आवाज होईपर्यंत छान खमंग भाजून घेऊयात. गॅसच्या मोठ्या आचेवर शेंगदाणे भाजायचे नाहीयेत. मोठ्या आचेवर शेंगदाणे भाजले तर ते लवकर करपतात आणि असे भाजलेले शेंगदाणे कच्चे लागतात. आठ ते नऊ मिनिटांनंतर शेंगदाण्याचा तडतड आवाज यायला लागलेला आहे, पण अजून पूर्ण नीट भाजलेले नाहीयेत. आणखीन थोडा वेळ भाजून घेऊयात. पाच ते सात मिनिटांनंतर शेंगदाणे भाजलेल्याचा खमंग वास यायला लागलेला आहे आणि याची टरफले अगदी सहज निघत आहेत. आता गॅस बंद करूयात. भाजलेले शेंगदाणे एका परातीमध्ये काढूयात. शेंगदाणे थंड झाल्यानंतर याची टरफले काढून घ्यायची आहेत. शेंगदाण्याची टरफले काढून झालेले आहेत. आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. झाकण लावून अर्धा ते एक मिनिट फिरवून घेऊयात. थोडंसं बारीक वाटल्यानंतर याच्यामध्ये चिरलेला गूळ घालूयात. गूळ चिरून घेतल्यामुळे मिश्रण आपलं लगेच एकजीव होईल. मी दोन टप्प्यात वाटून घेतलेलं आहे. मिश्रण आपलं छान एकजीव होईपर्यंत वाटून झालेलं आहे. वाटलेले मिश्रण एका ताटामध्ये काढूया.
आता हे मिश्रण हाताने चांगलं मिक्स करून घेऊयात. मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर याचे लाडू बांधायला घेऊयात. लाडूचा आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करायचा आहे. इथे मी मध्यमच आकाराचे लाडू बनवलेले आहेत. हे बघा, लाडू अगदी सहज बांधले जात आहेत. याच पद्धतीने शिल्लक मिश्रणाचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. एवढ्या प्रमाणात मध्यम आकाराचे एकोणीस लाडू झालेले आहेत. शेंगदाण्याचे खमंग लागणारे लाडू खाण्यासाठी तयार झालेले आहेत. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.